kolhapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कार्तिकेयन एस. रुजू. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची पुणे येथे बदली झाली असून त्यांच्या जागी कार्तिकेयन एस. हे आज बुधवारी रुजू झाले. मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार पाटील यांच्याकडून स्वीकारला. संतोष पाटील यांनी कमी कालावधीतही काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले. त्यामध्ये कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्याची चळवळ उभी करण्यामध्ये त्यांचे विशेष प्रयत्न झाले. कार्तिकेयन एस. हे 2020च्या IAS बॅचचे आहेत. नांदेड येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे काम पाहिल्यानंतर त्यांची पुणे स्मार्ट सिटीचे CEO पदी निवड करण्यात आली. तेथून त्यांची बदली कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून करण्यात आली. Newsmarathi24साठी सुरेश पाटील, कोल्हापूर.